त्या धाराशिव येथे स्वर्गीय संतोषभाई देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथजी सूर्यवंशी यांची जी हत्या झालेली आहे, स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची हत्या एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडनं झालेली आहे आणि सोमनाथजी सूर्यवंशी यांची हत्या पोलिसांकडनं झालेली आहे. या दोन्ही हत्येच्या निषेधार्थ जनाक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर माझी सर्व धाराशिवकरांना विनंती आहे की आपण या मोर्चात खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. मी येतोय, आपण या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलासवासी संतोष देशमुख यांची झालेली अमानवीय हत्या व बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू या दोन्ही कुटुंबियांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं उद्या धाराशिव या ठिकाणी दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता जिजामाता चौक या ठिकाणाहून मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व पक्षातील मंडळींनी, सर्व सामान्य धाराशिवकरांनी सहभाग नोंदवावा व देशमुख कुटुंबीय व सूर्यवंशी कुटुंबीय या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण या मोर्चात सहभागी व्हावं ही कळकळीची नम्र विनंती मी आपल्या सर्वांना करतो.